कोणी राही अडाणी, मस्त मस्त शिकूया नव्या जोमानी, बनू टाटा बिर्ला अंबानी अदानी. लोणार पंचायत समिती आपल्या समोर सादर करते.
मंचासमोर कोणी येणार नाही, मंचाच्या बाजूला उभं राहा सर्वांनी.
खूप लिहू खूप शिकू शहाण्यावानी, शिकल्यावर कोणी का राही अडाणी. हा खूप लिहू खूप शिकू शहाण्यावानी, शिकल्यावर कोणी का राही अडाणी. मस्त मस्त शिकू आता नव्या जोमानी, बनू टाटा बिर्ला अंबानी अदानी. खूप लिहू खूप शिकू शहाण्यावानी, शिकल्यावर कोणी का राही अडाणी. अंक अक्षर शिकू एक मतानी, अंक अक्षर शिकू एक मतानी, घडवू नशीब आपले आपल्या हातानी. घडवू नवा देश आता नव्या दमानी, घडवू नवा देश आता नव्या दमानी, शिकल्यावर कोणी का राही अडाणी. खूप लिहू खूप शिकू शहाण्यावानी, शिकल्यावर कोणी का राही अडाणी.
शिकू शिकू सारे शिकू वेळ देऊनी, शिकू शिकू सारे शिकू वेळ देऊनी, आणली योजना शासनाने श्रमुनी. आजी शिकू मावशी शिकू साऱ्या मिळूनी, हा आजी शिकू मावशी शिकू साऱ्या मिळूनी, शिकल्यावर कोणी का राही अडाणी.
हॅलो. लोणार पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी जंगल साहेबांचं आणि कर्मचाऱ्यांचं स्वागत.
खूप लिहू खूप शिकू शहाण्यावानी, शिकल्यावर कोणी का राही अडाणी.
अतिशय सुंदरचं या ठिकाणी सादरीकरण. सादरीकरण करत असताना वेळेचं भान ठेवा.
मस्त मस्त शिकू आता नव्या जोमाने, बनू टाटा बिर्ला अंबानी अदानी.
अतिशय सुंदरसं तुमचं सादरीकरण आहे, परंतु वेळेला मर्यादा पडतात. अजून पंचायत समिती बाकी आहे. मी प्रशासनाच्या वतीने विनंती करतो की वेळेचं भान ठेवून सादरीकरण करावं. बुलढाणा पंचायत समिती
अतिशय सुंदर असं सादरीकरण या ठिकाणी पंचायत समिती लोणार आदरणीय गट शिक्षणाधिकारी जंगलसिंग राठोड सर यांच्या मार्गदर्शनामध्ये नवभारत साक्षरता कार्यक्रमासाठी सादर केलेलं हे सादरीकरण अतिशय सुंदर होतं.
मुख्यालय हेमा पासपोर्ट आणि संच जिल्हा परिषद मुख्यालय बुलढाणा यांनी जे सादरीकरण केलं होतं त्यांनी पाचशे रुपये दिले होते. आदरणीय उपमुख्य कार्य.